नमस्कार मित्रांनो, नाव मोहन प्रभाळे आणि आज आपण आहेत मुखई गावामध्ये. आज आपल्यासोबत नवनाथ पुजारी सर आहेत. ऑलरेडी भैरवनाथ देवस्थानचे पुजारी आहेत ते. आरोग्याचे काही इश्यू असल्यामुळे एक 20 दिवसापूर्वी त्यांना भेटून आपण काय आपले सनेजचे प्रोडक्ट दिलते, तर काय इश्यू होते आणि काय त्यांना रिलीफ भेटले त्या प्रोडक्ट वापरल्यापासून, तर त्यांनाच आपण काही गोष्टी विचारू. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नवनाथ नामदेव पुजारी.
बर सर, हे जे काही प्रोडक्ट आपले सनेजचे वापरले त्याच्या आजवर तुमच्या आरोग्याच्या काय काय इश्यू वगैरे होते?
आरोग्याच्या विषय असे की मला चालण्याचा 50 फूटसुद्धा चालता येत नव्हतं आणि चाललो तर ते दमछाट व्हायचा, घरी परत कधी येईन असं व्हायचं.
बर बर. ओके. बर बर.
पण आता हे प्रॉडक्ट चालू केल्यापासून मला सकाळी आंघोळ केल्यानंतर माझी स्वतःची आंडवेट मला घालता येत नव्हती, मग मी ती खाली बोटा खालून अशी सरकून घालायची.
बर. बर बर बर.
पण आता मी कमीत कमी 2 फुटाचा पाऊल उचलून ती आंडवेट माझे मी घालू शकतो.
बर. बर. बर बर बर. सर सांगतात की सकाळी पाय इतका उचलत नव्हता की अंडरपॅन्ट सुद्धा सरांना प्रॉपर घालता येत नव्हती, बरोबर का नाही?
हां,
बरं बरं. आता वय किती सर तुमचं?
माझं 56 वय आहे.
बरं, हॉस्पिटलला वगैरे ह्या काही गोष्टी दाखवल्या होत्या, तिथून काही सोल्युशन?
दाखवलं तिथून सोल्युशन काहीच नाही, थोडाफार प्रयत्न करून ते थोडं आठवडाभर राहायचं, आठवड्याने परत आहे ती स्थिती.
बरं बरं. आता म्हणजे पाय वगैरे प्रॉपर आता वरती वगैरे?
हे काय,
बापरे, छान, खूप छान. कुठले कुठले प्रोडक्ट वगैरे वापरले तुम्ही?
मी हा प्रोडक्ट वापरला, हा वापरला
बरं, तुळशी ड्रॉप. बघा, आपल्या कंपनीचं एक ब्रँड अँबॅसेडर प्रोडक्ट Acaisona वापरले सरांनी, त्याच्यानंतर तुळशीचा ड्रॉप प्रॉपर वापरताय
ॲलोवेरा आहे की.
आणि हे 2 ड्रॉप, हे गोळ्या.
आणि मोरिंगा आणि गार्लिक असे आणि ॲलोवेराचा ज्यूस, एवढ्या काही गोष्टी वगैरे.
हां,
तर लोकांना काय मेसेज आहे तुमचा? आज बघा तुम्ही एक देवस्थानचे पुजारीत वगैरे, आज भयानक इश्यू आहेत लोकांचे, तर लोकांना काय मेसेज आहे तुमचा की ह्या प्रोडक्ट बद्दल आता?
ह्या प्रोडक्टमध्ये हे प्रोडक्ट जर चालू केलं तर शरीराची समतोलता चांगली वाढती, शरीराचा रक्तपुरवठा चांगला झाला.
बरं. ओके.
हे जे मला दुखणं जे झालं होतं हे रक्तपुरवठ्यामुळे झालं होतं, तो संतुलित ह्या उपचाराने माझा संतुलित झाला आणि आज मी डोक्या इतका पाय नेऊ शकतो.
बरं बरं. बरं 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 बरं. सर सांगतात की पाय डोक्यापर्यंत नेऊ शकतो वगैरे.
हा, आता मी असं आहे की मी आत्ता आषाढी वारीला गेलो, मी 22 किलोमीटर चाललोय.
येस. बापरे, 22 किलोमीटर चाललेत म्हणतात, जे कुठं 50-100 फूट चालत नव्हते, बरोबर?
हा, 50 फूट इथून येशी इतकं जायचं माझं परिस्थिती नव्हती.
Yes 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 yes.
मी गाडीवर जायचो, लोक म्हणायचे तू येशीपर्यंत जायला गाडी लागती, तर माझा प्रॉब्लेम आहे बा, मला चालताच येत नव्हतं.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही सगळे समाधानी आहेत. ओके.
हा,
आज ह्याच काही गोष्टी हे करून आहेत ना, सरांनी त्यांचे फ्रेंड रिलेटिव्हला पण ह्या काही गोष्टीचा मेसेज दिला आहे. Okay, thank you.
मला जे आषाढी वारीला पायी जायचं होतं, पण ह्या गुडघ्यामुळं मी नकार दिला.
हा. बर.
पण परत वाटलं की आपण आषाढी वारी करूनच यायला म्हणून गाडी करून गेलो. पण तिथून मी 22 किलोमीटर चाललो अख्ख्या पंढरपुरात, आणि जायला 6 किलोमीटर गेलो, यायला 6 किलोमीटर, आणि तिथं 10-12 किलोमीटर फिरलोय मी.
तिथं गेल्यानंतर चालले वगैरे पंढरपुरात. 50 फूट न चालणारा, 100 फूट न चालणारा व्यक्ती 22 किलोमीटर चालू शकतो. ही ताकद आहे सनेजच्या प्रोडक्टची. Okay, thank you.